श्री swami samarth. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणे या व्रताचे उद्यापन करण्याचा देखील एक विधी आहे. जर हे मार्गशीर्ष गुरुवार व्रत केले असेल तर त्याचे उद्यापन करणे ही तेवढेच महत्त्वाचे आहे, नाहीतर हे व्रत पूर्ण होणार नाही. जर का तुम्ही पण व्रताचे योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर त्याचं तुम्हाला पूर्ण फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी करायचे, कसे करायचे, तसेच या दिवशी म्हणजे चौथ्या गुरुवारी यावर्षी ekadashi आलेली आहे, त्यामुळे व्रताचे उद्यापन करावे का, उद्यापन पूजा करावी की नाही. शेवटच्या गुरुवारी ekadashi असल्यामुळे अनेक महिलांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. उद्यापन कसे आणि कधी करावे, सुवासिनींना जेवायला बोलवू शकतो का, किंवा देवीला नैवेद्य काय दाखवायचा, तर असे अनेक प्रश्न बऱ्याच जणांना पडलेले आहेत. तर या प्रश्नांची सर्व उत्तरे आणि उद्यापन याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी या व्रताला सुरुवात करून शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे असा नियम आहे. त्यामुळे अनेक भाविक भक्तांनी हे मार्गशीर्ष गुरुवार व्रत केले असेल, पण या व्रताचे उद्यापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आपण या व्रताचे उद्यापन केलं तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळतं. तर यंदा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी safala ekadashi पण आहे. पण मार्गशीर्ष गुरुवार आणि ekadashi हे दोन्ही व्रत वेगवेगळे आहेत. या दोन्हींचा तसा काहीच संबंध नाही. ज्यामुळे ज्या स्त्रियांची ekadashi नाही किंवा एकादशीचा उपवास नाही त्यांनी नेहमीप्रमाणे आपला जो गुरुवारचा उपवास असतो तर तो सकाळपासून करायचा. त्यानंतर पूजा मांडणी तुम्ही तुमच्या सवडीनुसार कधीही करू शकता आणि सायंकाळी आपल्याला उद्यापन करायचं असतं. उद्यापन कसं करायचं हे मी पुढे सांगेनच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्या स्त्रियांनी ekadashi असेल किंवा एकादशीचा उपवास असेल त्यांनी उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, त्यामुळे दिवसभर उपवास करायचा आहे. तुम्हीसुद्धा पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. सायंकाळी आपण उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे शक्यतो सायंकाळीच केलं जातं. तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते.
त्यावेळी आपल्याला उद्यापन करायचं आहे. मात्र तुमचा एकादशीचा उपवास आहे तर तुम्ही तीर्थ घ्यायचं आहे, फराळ करू शकता, जेवण करायचं नाहीये. आणि दुसऱ्या दिवशी पुरणाचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य देवीला दाखवून मग तुम्ही अन्नग्रहण करायचं. आणि तुम्हाला सुवासिनीला जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही ज्यांचा एकादशीचा उपवास नाही त्यांना तुम्ही जेवायला बोलवू शकता. जेवायला बोलवलं पाहिजे असं अजिबात नाही. शेवटी आपली भावना महत्त्वाची असते. आपल्याला गुरुवारीच उद्यापन करायचं असेल तर तुम्ही आलेल्या स्त्रियांना हातावरती एक एक फळ द्यायचे आहे. मग तुम्ही ते केळी, सफरचंद काही देऊ शकता, केशरयुक्त दूध देऊ शकता, एखादा उपवासाचा पदार्थ शेंगदाण्याचा लाडू वगैरे दिला ना तरी चालू शकतो. तुम्ही उपवासाचा कोणताही पदार्थ देऊ शकता. आणि त्यातून पण तुम्हाला जेवणासाठी बोलवायचं असेल आणि सर्वांची ekadashi असेल तर तुम्ही त्यांना त्या दिवशी फक्त तीर्थ आणि एखादं फळ द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला आपण त्यांना जेवणासाठी आमंत्रित करू शकतो. दुसऱ्या दिवशीसुद्धा आपण जेवणासाठी त्यांना बोलवलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर देवीला नैवेद्य काय दाखवायचा तर तुम्ही सात्विक गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला ना तरी चालतो. कारण असं म्हणतात की देवाला उपवास नसतो, देवासाठी मनुष्याने उपवास करायचा असतो. त्यामुळे जे आपण सात्विक जेवण घरात बनवलेले असेल त्याचा नैवेद्य देवीला दाखवू शकतो. आणि त्यातून तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही फळे ठेवू शकता, दूध ठेवू शकता, एखादी खीर ठेवू शकता किंवा शेंगदाण्याचे लाडू असे पदार्थ ठेवले ना नैवेद्यामध्ये तरी चालू शकतं. आणि जर अशा प्रकारे तुम्ही रात्री दुधाचा लाडूचा नैवेद्य दाखवला तर सकाळी मात्र आपल्याला देवीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून मगच अन्नग्रहण करायचं आहे. तर आता उद्यापन कसं करायचं? ज्याप्रमाणे मागच्या तिन्ही गुरुवारी आपण माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा केली आहे तर या दिवशी पण म्हणजे शेवटच्या गुरुवारी आपल्याला त्याचप्रमाणे पूजा करायची आहे. शेवटच्या गुरुवारी नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून आपली नित्यकर्म आटपून अगदी तशीच पूजा मांडायची आहे. सजावट तुम्ही वेगळी करू शकता, मात्र पूजा तशीच मांडायची आहे. कथा वाचायची आहे, आरती करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आहे. सायंकाळी मग या व्रताचे उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा सुवासिनी किंवा कुमारिका बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचे आहे. त्या सुवासिनींना आपण देवीचे रूप मानून आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय पाण्याने धुवायचे आहेत किंवा नाही धुतले तरी चालू शकतं. शेवटी भावना महत्त्वाची आहे.
त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. हातावरती एक एक फळ द्यायचं आहे. तुम्ही कोणतेही फळ देऊ शकता. केळी, सीताफळ, सफरचंद कोणताही एक फळ द्यायचं आहे. व्रतकथेची पुस्तक एक प्रत आपल्याला त्यांना द्यायची आहे. त्यावरती तुम्ही एक फूल ठेवू शकता. गजरा, वेणी, गुलाबाचे फूलसुद्धा देऊ शकता. पान सुपारी द्यायची आहे. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तू पण देऊ शकता. केशरयुक्त दूध देऊ शकता. पेपर कपमध्ये तुम्ही आलेल्या स्त्रियांना थोडं थोडं दूध दिले ना तरीही चालू शकतं. त्यांना नमस्कार करायचा आहे. या दिवशी शेवटचा गुरुवार आहे. आपल्या घरी उद्यापनासाठी काही स्त्रिया येतात, आपणही त्यांच्या घरी जातो. त्यामुळे छान असं तयार व्हायचं आहे. साडी नेसायची आहे. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांची तुम्ही ओटी पण भरू शकता खणा नारळाने. त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही एखादी त्यांना भेटवस्तू पण देऊ शकता. आपण आपल्या इच्छेनुसार काही ना काहीतरी होईल तेवढे देण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र या दिवशी तुम्हाला जे शक्य आहे ते ते आनंदाने करण्याचा प्रयत्न करा. काही स्त्रियांना उद्यापनासाठी पाच, सात, नऊ, अकरा सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाहीत, तर त्यांनी कमीत कमी एक जरी कुमारिका किंवा एक जरी सुवासिनी बोलवून त्यांचं जरी मानपान केला ना, म्हणजे हळदी कुंकू, फळ, व्रताचे पुस्तक, कोणतीही भेटवस्तू त्या एकीला दिल्या नाही तरीही चालू शकतं. तुमच्या व्रताचे उद्यापन होऊ शकतं. त्याचबरोबर शक्य झालं तर आपल्याला या दिवशी ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे उद्यापन केलं तर परत दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. देवीला हळदी कुंकू वाहून दूध साखरेचा किंवा कोणत्याही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवीची आरती करायची आहे आणि आपल्या हातून कळत नकळत काही चूक झाल्यास क्षमा प्रार्थना करायची आहे. तुमची ekadashi असो किंवा नसो, उद्यापन आपण मात्र शेवटच्या चौथ्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरलाच करायचं आहे. मग ते आपण आपल्या इच्छेनुसार कसंही करू शकतो. आणि या दिवशी एखाद्या स्त्रीला अडचण आली तर उपवास मात्र त्यांनी स्वतः करायचा आहे आणि पूजा घरातल्या दुसऱ्या कोणी व्यक्तीकडून मांडून घ्यायची आहे. ही कथा ऐकायची आहे आपण आणि आलेल्या सुवासिनींना फक्त हळदी कुंकू आणि एक एक फळ जरी द्यायला सांगितलं ना तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटी आपली भावना महत्त्वाची असते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा योग्य पद्धतीने उद्यापन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.